चाललेला आहे बघा, पावसाचा थैमाट चालू आहे, चौक पाणी पाणी झालेलं आहे. वर पाऊस चालू आहे, इकडे पाणी साचलेलं आहे आणि ह्या कांद्याची शक्यता जरा खूप बिकट दिसते. हे बघा, सगळं पाणी साचलेलं आहे वावरामध्ये. पाऊस काय उघडायचं नाव घेत नाही. अजून पाऊस सांगितलेला आहे, कसं होईल सांगता येत नाही. हे असं पाणी साचले वावरांनी, आता कंडिशन खूप बेकार वाटते. बघू शकता 1.5 एकर क्षेत्र कांद्याचं. अजून काही वातावरण पावसाचं आहे बघा, वर ढग बघू शकता तुम्ही, चौक पाऊस झालेला आहे. वातावरण खूप भयंकर आहे, पाऊस सांगितलेला आहे आणि याच्यापासून जर आपण वाचलो तर हा कांद्याला काही अडचण येणार नाही. पण जर अतिशय पाऊस झाला तर हे कांदे टिकण्याची क्षमता सांगता येत नाही. हे बघा, तुम्ही खूप वाटत असेल बघा, वर आभाळ, सगळं वातावरण कसं झालं आहे. हे कांदे बघा किती मस्त कांदे आहेत. तर याला आपण बुरशीनाशकाची फवारणी घेणार आहोत आणि कीटकनाशकाची फवारणी घेणार आहोत. फक्त प्रॉब्लेम आपल्या निसर्गाने साथ दिली पाहिजे. अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस जर झाला तर मग कांद्याला त्रास होणार आहे. याच्यापासून बचाव करण्यासाठी आपण टॉपचे बुरशीनाशक मारणार आहोत. मी तुम्हाला सांगेल कोणते बुरशीनाशक मारतोय. हा कांदा आपण वल्ल्यात लावलेला आहे, कोड्यात लागवड केलेली नाही आहे कांद्याची. आपलं सॉरी, कोड्यात लागवड न करता आपण याची लागवड वल्ल्यामध्ये केली आहे. कोड्यात लागवड करायला मनुष्यबळ जास्त लागतं, खर्च जास्त येतो, पण तरी आपण हा कांदा त्यामुळे पाणी देऊन लागवड केलेली आहे याची. सेकंड चालू होती सेकंड. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता हा कांदा जवळजवळ लावून 25 दिवसाचा कांदा झालेला आहे. हा लाल कांदा आहे मित्रांनो. प्रॉब्लेम असा आहे, आता लाल कांदा लागवड झालेली, याला खत वगैरे टाकलेलं आहे, पण इतका पाऊस चालू आहे. त्या पावसामुळे ह्या कांद्याची पाणी साचून राहिल्यामुळं, जमीन जास्त ओली झाल्यामुळं ह्याच्यात वापसा नावाची गोष्ट काही राहिलेली नाही. त्यामुळं आता असा प्रॉब्लेम झालेला आहे, कारण की हा कांदा अजून पाऊस सांगितला 20 तारखेपर्यंत, आज तारीख 15 आहे, 20 तारखेपर्यंत पाऊस जर सांगितला, जर लई पाऊस झाला तर हा कांदा सोटमध्ये जाणार, याचे खालचे मुळे सडणार आणि कांद्याला मर रोग होणार. पण आता आपण जर 1-2 दिवस पाऊस थांबला तर याला आपण बुरशीनाशकाची फवारणी घेणार आहोत. याच्यामध्ये आपण रिडोमिल गोल्ड घेऊ शकतो किंवा साप पावडर घेऊ शकतो आणि आमिस्टार घेऊ शकतो. असे अनेक बुरशीनाशक आहेत. हे आपण याच्यामध्ये 3 मधलं पहिलं मला रिडोमिल गोल्डची फवारणी आपण करणार आहोत. त्याच्यामध्ये तर एका पंपाला एक पुडी टाकून थोडं कराटे घेणार आहे 25 ml आणि एक सुपर चिल नावाचं आपण याच्यामध्ये टॉनिक टाकणार आहोत. म्हणजे याला तरतरी यावा, याला चांगली सुधारणा व्हावा याची व हिरवगार पात राहावा अशी उद्देश आहे आपला. सध्या पाऊस चालू खूप भरपूर आहे. तुम्ही कांदा पण बघू शकता, कांदा पण चांगला आहे. बघा कांदा खाली, हे बघा कांदा सुद्धा कसा छान दिसतोय. या ठिकाणी <clears throat> तणनाशक मारायचं राहिलेलं आहे.
तर आपण याला खत टाकलं होतं 10-26-26 आणि 10-26, एक DAP super, आपलं मायक्रोन्यूटन आणि प्लॅन्टो, अशा चार गुण आपण याला टाकलेल्या आहेत. आणि एवढं खत टाकल्यानंतर लगेच पाऊस झाला आणि पाऊस बंद नाही, त्यामुळं असं वावर असं उतरत असल्यामुळं खत बरंचसं खत वाहून गेले, खत याला लागू झालं नाही. तर तरी काय अडचण नाही, कांदा चांगला आहे सध्या. पण प्रॉब्लेम असा आहे, अजून काही पाऊस झाला तर कांद्याला मर रोग येऊ शकतो. पावसाने जर साथ दिली तर आपल्याला याच्या काही अडचण येणार नाही. अशा पद्धतीचं पीक आहे. तुम्हाला मी दाखवतो कसं कांदा आहे, दाखवतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा आता सध्या स्थिती, शेतकऱ्याची स्थिती झाली. ह्या आळणीमध्ये कांदा दिसतोय का तुम्हाला? ह्या आळणीमध्ये जवळ दोन आळण्यामध्ये जवळजवळ 700 गोणा कांदा आहे आणि या ठिकाणी पाऊस पडलाय बघा. हे तर या आळणीमधला कांद्याला बाजार नसल्यामुळे हा कांदा सडायला लागलेला आहे. बाजाराचे भाव चालले 10 रुपये किलो आणि हा कांदा 10 रुपये किलोने भरून दिला पडवत नाही. असा कळ चालला ह्या कांद्याचा विषयाचा नाही. आणि ही बघा, हे कांद्यामध्ये पाणी साचले, भरपूर भरपूर पाऊस चाललाय, भरपूर भरपूर पाऊस चाललेला आहे आणि हे जे लागवड झालेल्या कांद्यामध्ये पाणी साचलंय. आता हा सगळा कांदा खराब होणार, म्हणजे साठवणुकीचा कांदा बी खराब होणार, लावलेला कांदा बी खराब होणार. आणि एका ठिकाणी आपण रोप लावले, रोप टाकले, तिथं पण पाणी साचले. ज्या ठिकाणी रोप टाकले तिथे पाणी साचले, तिथे सुद्धा ते रोप खराब होऊन जाणार आहे. म्हणजे सध्या कांद्याची स्थिती इतकी भयंकर झालेली आहे, कारण की कांद्याला हमी भाव नाही आहे. कांद्याला जवळजवळ तयार काढण्यापर्यंतचा खर्च 20 रुपये किलो होतोय आणि बाजार जर 10 रुपये किलो असेल तर ह्या होणार काय, ह्या कांद्याचं कसं होणार आहे तुम्ही मला सांगा.